बिल्डर यांचं जर संगनमत झालं तर रहिवाशांची कशी फसवणूक होऊ शकते याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. आयडिया ऑफ प्रायव्हेट टाउनशिप ज्यावेळेला गव्हर्नमेंटने इंट्रोड्यूस केली होती, it was there to provide affordable housing, म्हणजे परवडणारी घरं शहराच्या बाहेर मध्यमवर्गीय लोकांना राहायला मिळावी, ही त्याच्या मागची चांगली कल्पना होती. या उद्देशाला परांजपे स्कीम कन्स्ट्रक्शन लिमिटेड आणि PMRDA या दोघांनी एक दुसऱ्यांशी कोल्युजन करून त्याला काळीमा फासला आहे. It has got a disrepute. And this is at the enormous cost to home buyers like us. ज्यांनी तिथे घरं घेतली त्यांचं याच्यामुळे अतिशय नुकसान झालेलं आहे आणि याच्या पुढे होणार आहे. अनलेस PMRDA आणि Government of Maharashtra UD department यांनी याच्याकडे इमिजिएट स्ट्रिंजंट ॲक्शन जर घेतली त्याच्या विरोधात आणि जे कोण PMRDAचे ऑफिसर्स याला रिस्पॉन्सिबल त्यांच्या विरोधात, तरच हा लोकांना होणारा त्रास आणि लोकांचं होणारं नुकसान थांबू शकेल. PMRDA commissioner doctor Yogesh Mhase यांच्याकडे आम्ही जानेवारी 2025ला तक्रार दाखल केली होती. त्याच्यावरती त्यांनी आमचं डिटेल हिअरिंग घेतलं. त्याच्यानंतर 21 फेब्रुवारी 2025ला त्यांच्या इन्स्पेक्शनच्या टीमने, ज्याच्यामध्ये त्यावेळचे director town planning mister Marale, assistant director town planning Shweta Patil आणि असिस्टंट टाउन प्लॅनर रांका हे सहभागी होते. त्यांनी 3 तास आमच्याबरोबर हिंडून फॉरेस्ट ट्रेलची पाहणी केली. सगळ्या इरेग्युलरिटीज आम्ही दाखवलेल्याची नोंद घेतली. त्याच्यानंतर कित्येक महिने PMRDAने कुठलाही रिपोर्ट दिला नाही. आम्ही PMRDAमध्ये मी, माझे सहकारी मिस्टर राम, आणखीन दोघं तिघे जण यांनी गेल्या 9-10 महिन्यामध्ये 80 चकरा मारल्या निगडीच्या ऑफिसवर. शेवटी 6 ऑक्टोबर 2025ला कमिशनर साहेबांनी या विषयामध्ये ऑर्डर काढली. तोपर्यंत मिस्टर मरळे जे डायरेक्टर टाउन प्लॅनिंग होते ते बदलून गेले होते. त्यांच्या जागी दुसरे अविनाश पाटील म्हणून आले.
ही जेव्हा ऑर्डर काढली गेली त्यावेळेला there was a last minute attempt to change the earlier order. त्याच्या आधीच मसे साहेबांनी जुलैमध्ये त्यांच्या रिपोर्ट, आमच्या झालेल्या इन्स्पेक्शनच्या रिपोर्टवरती फायनल करून सह्या केल्या होत्या. परंतु ऑक्टोबरमध्ये ज्या वेळेला ही ऑर्डर काढली तेव्हा तो रिपोर्ट पण बदलण्याचा प्रयत्न PMRDAच्या ऑफिसर्सनी त्यांची सगळी ही दुष्कृत्य झाकण्याकरता केला. परंतु आमच्याकडे आधीच्या रिपोर्टची ITI खाली घेतलेली कॉपी आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा हा प्रयोग, त्यांचा हा प्रयत्न फसलेला आहे. PMRDA कमिशनरने दिलेल्या ऑर्डरमध्ये असं दाखवून दिलेलं आहे की पीपीने केलेल्या, म्हणजे पीपी म्हणजे प्रोजेक्ट प्रपोनंट ते परांजपे स्कीम कन्स्ट्रक्शन लिमिटेड, त्यांनी केलेल्या इरेग्युलरिटी, इलिगॅलिटीज या ज्या आम्ही आलेज केल्या होत्या त्या खऱ्या ठरलेल्या आहेत. त्याची सगळी प्रूफ आम्ही त्यांना दिलेली आहे. याच्याबद्दल बिल्डरचा एकच रिस्पॉन्स आहे, तो म्हणजे या सगळ्या परवानग्या आम्हाला PMRDने दिलेल्या आहेत, आमच्याबद्दल तक्रार करणारे लोक, आम्ही त्यांना काही पर्सनल फेवर्स दिले नाहीत म्हणून द्वेष ठेवून तक्रारी करतात. पण शेवटी ते परत मूळ मुद्द्यावर येतात की आम्हाला काही माहिती नाही, या परवानगी आम्हाला PMRDने दिलेल्या आहेत. याच्यावर तुमच्या लक्षात येईल की या परवानग्या ज्या बेसिकली इलिगल आहेत त्या घेऊन आता बिल्डर ज्या आमच्या मोकळ्या जागा आहेत त्याच्यामध्ये बिल्डिंग बांधतोय आणि हे गेले कित्येक वर्ष सुरू आहे. PMRDA अशा प्रकारे परवानग्या बिल्डरला देऊ शकत नाही, तो त्यांना अधिकार नाही. PMRDA फक्त गव्हर्नमेंटचे जे टाउनशिप रेग्युलेशन्स आहेत त्याच्या आधारेच घरं बांधायला परवानगी देऊ शकतात. याच्यावरती PMRDAच्या ऑफिसर्सचा असं लेम एक्सक्यूज आहे आता की त्यांना टाउनशिपच्या रेग्युलेशनची कल्पना नव्हती. They don't have a clarity for the township regulations. आणि म्हणून त्यांनी गेले 15 वर्ष अशा प्रकारच्या चुकीच्या आणि इलिगल परवानग्या त्यांना दिलेल्या आहेत. मी तुम्हाला PMRDAच्या कमिशनरनी UD डिपार्टमेंटच्या सेक्रेटरीना आणि हाय पॉवर कमिटीला लिहिलेल्या पत्राची कॉपी दिली आहे. त्याच्यामध्ये ते तेच म्हणतात, मराठीतच आहे ती, त्याच्यामध्ये तेच म्हणतात की याच्याबद्दलची क्लॅरिटी आम्हाला द्या. त्यांना जर क्लॅरिटी नव्हती तर त्यांनी ती आधीच मागायला पाहिजे होती.
मी तक्रार करून, आम्ही तक्रार करून नंतर एक वर्ष थांबून आता ज्या ठिकाणी मी तुम्हाला हा मॅप दाखवतो, सगळीकडे इलिगल कन्स्ट्रक्शन जोरात सुरू आहे. त्याच्यानंतर तुम्ही कसली क्लॅरिटी मागता? ही टाउनशिप ही 175 एकर मध्ये, आता बिल्डर म्हणतो 190 एकर, परंतु 175 एकरमध्ये 2012 ते 2021 या कालखंडामध्ये STP 2005च्या रेग्युलेशन खाली बांधली जात होती. त्या रेग्युलेशन प्रमाणे 35 एकर बागा, पार्क्स, पब्लिक गार्डन्स आणि खेळाची मैदाने बिल्डरला कंपल्सरीली ठेवणे गरजेचे होते. आणि ती सुद्धा एका जागी नाही, it should have been distributed, म्हणजे संपूर्ण टाउनशिपमध्ये ती पसरून ठेवणं गरजेचं होतं. ह्याच्याकरता गव्हर्नमेंटनी बिल्डरला अतिशय सुविधा, खूप मोठ्या सुविधा, बेनिफिट, कन्सेशन दिलेले आहेत. परंतु प्रत्यक्षामध्ये developer Paranjpe Construction has indulged, त्यांनी फ्रॉड केले, त्यांनी खोटी ॲफिडेव्हिट सादर केली आणि त्यांनी टाउनशिपला अतिशय पुअर क्वालिटीचं इन्फ्रास्ट्रक्चर, ज्याच्यामध्ये वॉटर सप्लाय आहे, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी आहे आणि सुएज लाईन्स आहेत, हे अतिशय ह्याचे सगळ्याचे पुरावे आम्ही PMRDA दिलेले आहेत. अशा प्रकारचे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी टाउनशिपला पुरवलेले आहे. आणि आता संगनमत करून 2018-19 पासून, ॲक्च्युली सुरुवातीपासूनच, परंतु ह्याला खूप जोर आम्ही तक्रार केल्यानंतर आलेला आहे की या ज्या गार्डन आणि प्लेग्राऊंड आहे त्याच्यामध्ये त्यांनी संगनमत करून बिल्डिंग बांधायला परवानगी सुरू केलं. एवढंच काय, मी तुम्हाला एक फोटो दाखवतो नंतर. त्यांनी त्यातली मेन जे सुरुवातीला जे आमचं मोठं ग्राउंड होतं ते त्यांनी कोहिनूर कन्स्ट्रक्शन नावाच्या दुसऱ्या एका कंपनीला विकून परस्पर त्यांना टाउनशिपच्या नावाखाली तिथे बिल्डिंग बांधायला परवानगी दिली. आज तिथे 200-200 माणसं काम करून फटाफट बिल्डिंगा बांधतायत, ज्याच्यामुळे ऑर्डिनरी लोकांना याची काही कल्पना नाही आहे आणि ते लोक तिथे घरं घेतील. ज्या वेळेला हा मार्ग, हा आम्हाला काही जेव्हा मार्ग होणार नाही, त्यावेळेला समजा कोर्टाने किंवा इव्हन युनिट डिपार्टमेंटनी या इलिगल कन्स्ट्रक्शन डिमॉलिश करायला जर सांगितलं तर या घरं घेतलेल्या लोकांचं किती नुकसान याची तुम्ही कल्पना करू शकता. तसं झालं तर बिल्डर त्याचे पैसे घेऊन निघून जाईल, PMRDAच्या बिल्डिंग डिपार्टमेंटच्या लोकांना ट्रान्सफर्स मिळेल आणि घरं घेतलेल्या लोकांचं कायमचं नुकसान होऊन बसेल.
त्याचप्रमाणे PMRDA 2019 साली बिल्डरने बांधलेल्या तीन मोठे स्वतःच्या बांधकामांना, ज्याच्यामध्ये त्याचं एक प्रचंड मोठं सेल्स ऑफिस आहे, त्याच्या घोड्यांच्या पागा आहेत आणि त्याचा इक्वेस्ट्रियन म्हणजे घोड्यांचा जो क्लब आहे तो क्लब आहे, याला जेव्हा आम्ही तक्रार दिली त्यांच्याकडे की ह्या जागा त्यांनी परवानगी न घेता बांधलेला आम्हाला दिसत आहे, कारण हा जो PLU असतो त्याच्यामुळे त्याची नोंद नाही. त्यावेळेला 2019 साली PMRDA त्या जागा अनधिकृत जागा अधिकृत करून टाकल्या. ते करायला त्यांना अधिकार आहेत, परंतु त्यांना त्याच्याकरता काही फाईन आणि कंपाऊंडिंग फी असते, ती चार्ज करणं गरजेचं आहे. आत्ताच्या आमच्या इन्क्वायरीनंतर त्यांनी असं ऍडमिट केलंय, मान्य केलं की त्यांनी कंपाऊंड फी न चार्ज करता बिल्डरला या जागा अधिकृत करून दिल्या. आणि याच्याकरता PMRDA कडे उत्तर नाही. ज्यावेळेला मी डॉक्टर मसांना विचारलं की तुम्ही हे असं कसं तुम्ही होऊ द्याल का असं की समजा माझं घर तिथे अनधिकृत आहे आणि मी ते अधिकृत करायला तुमच्याकडे परवानगी मागितली तर तुम्ही मला कंपाऊंडिंग फी चार्ज न करता अधिकृत करून द्याल का? ते म्हणले नाही. मग तुमच्या ऑफिसमध्ये असं कसं काय झालं? ते म्हणले मी नव्हतो त्यावेळेला, जे कमिशनर होते त्यांचं नाव किरण गीते, त्यांना हा प्रश्न विचारला जाईल. तुमच्या माहितीकरता सांगतो, किरण गीते त्यावेळेला PMRDAच्या ऑफिशियल रेसिडेन्समध्ये राहत नव्हते, क्वार्टर्समध्ये. त्यांना परांजप्यांनी इथे स्काय वन नावाच्या बिल्डिंगमध्ये 8 कोटी रुपयाचं पेंट हाऊस राहायला दिलं होतं मॉडेल कॉलनीमध्ये. ज्या वेळेला आम्ही हा प्रश्न उपस्थित केला त्याच्यानंतर त्यांची बदली झाली आणि आता हे म्हणतात की तो काही या आमच्या ह्याच्याशी रिलेव्हंट नाही. रिलेव्हंट कसं काय नाही? तुम्ही बिल्डरनी दिलेल्या 8 कोटी रुपयाच्या पेंट हाऊसमध्ये राहता आणि त्याची अनधिकृत बांधकामं तुम्ही जर अधिकृत करत असाल त्याचा एक दुसऱ्याशी संबंध असू शकतो. याची गव्हर्नमेंटने आणि युनिट डिपार्टमेंटने चौकशी करण्याची गरज आहे. ही जी जागा आहे फॉरेस्ट ट्रेल, ही एका डोंगराळ शेतजमिनीमध्ये बांधली गेलेली आहे. ते मोठं माळरान होतं आणि तो भाग डोंगराळ होता, त्याच्यामध्ये हिल कटिंग करायला परवानगी नाही. माझी ज्या वेळेला 11 ऑक्टोबरला डॉक्टर मसांबरोबर मीटिंग झाली त्यावेळेला त्यांनी मान्य केलं की इथे मोठ्या प्रमाणामध्ये हिल कटिंग सुरू आहे. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की 2021 साली 19 साली झालेल्या हिल कटिंगचे पुरावे 200 ट्रक, 200 मोठे मोठे डंपर्स तिथून सॉईल काढून घेतलेली आम्ही पुराव्यासकट, ट्रकच्या नंबर सकट आणि वॉचमनच्या नावासकट तुमच्याकडे दिली होती. त्यावेळेला त्यावेळेचे PMRDAचे अधिकारी यांनी सांगितलं की हा मुद्दा आमच्या ह्याच्यात बसत नाही, ह्याच्या परवानग्या कलेक्टर देतात. PMRDA तुम्हाला सगळ्यांना माहिती असायला पाहिजे, मी सांगतो त्यांनाही माहिती आहे PMRDA की ज्या वेळेला हे टाउनशिप प्रकरण त्यांच्या ताब्यात सोपवलं गेलं त्यावेळेला तिथे कलेक्टरचा काही संबंध राहत नाही. हे आपल्यावरती शेकतंय म्हणल्यानंतर त्यांनी ते कलेक्टरच्या अंगावर ढकलायचा प्रयत्न केला आणि तेव्हापासून आजपर्यंत हिल कटिंग सुरू आहे. आत्ता आमच्या समोर डॉक्टर मसेनी हे मान्य केल्यानंतर आत्ताचे जे सध्याचे जे टाउन प्लॅनिंगचे डायरेक्टर आहेत त्यांना बोलवून घेतलं आणि त्यांना सांगितलं की ह्याचं इन्स्पेक्शन करा, ते मी बघितलंय तिथे हिल कटिंग जोरात चाललेलं आहे आणि याचा रिपोर्ट मला द्या. मला नाही वाटत गेल्या 45 दिवसामध्ये, आणि ही 10 ऑक्टोबरची गोष्ट आहे, तिथे कोणी आलेलं आहे, डायरेक्टर टाउन प्लॅनिंग आलेले आहेत आणि त्यांनी कुठल्याही प्रकारे इन्स्पेक्शन करून असा रिपोर्ट कमिशनरना दिलेला आहे. कारण मी त्याचा रिपोर्ट त्यांच्याकडे त्याची कॉपी मागितली होती अंडर RTI, त्यांनी याला काही उत्तर दिलेलं नाही. आता आम्ही secretary urban development department 1 mister Asim Gupta IAS आणि त्यांच्या चेअरमन खाली असलेली हाय पॉवर कमिटी, त्याच्यामध्ये PMRDAचे आयुक्त, त्यांना त्यांनी ते पत्र दिलेलं आहे जे मराठीत मी तुम्हाला शेअर केलं ते, त्यांना आम्ही अप्रोच झालेलो आहोत. मी तुम्हाला जो सांगितलं की आम्ही सर्व प्रकारचे पुरावे, आम्ही पुराव्याशिवाय कुठली गोष्ट बोलत नाही, तिथे बोललेला शब्द शब्द आम्ही पुराव्यानिशी दाखवू शकतो. हा सगळा मोठा फोल्डर आम्ही UD सेक्रेटरींना पोहोचवलेला आहे आणि आम्ही त्यांच्या मीटिंगच्या आमंत्रणाची वाट बघतोय. ह्याच्यामध्ये आम्ही केलेल्या तक्रारीचे सर्व पुरावे जे आम्ही RTI खाली आणि त्यांच्या टाउनशिपच्या आर्किव्हमधून काढलेले आहेत ते सगळे त्याला जोडलेले आहेत आणि हे सगळे डॉक्युमेंट स्कॅन करून आम्ही त्यांना पेनड्राईव्हवरती पण दिलेले आहेत, जेणे प्रकारे ते त्यांच्या स्क्रीनवरती मीटिंगमध्ये दाखवू शकतात आणि बघू शकतात. माझी तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती आहे की आम्ही तर खूप वर्ष प्रयत्न करतोय आणि we are actually grateful to Doctor Mase that he at least heard us. त्यांनी आमचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेतलं, त्याच्यावरती त्यांनी इन्क्वायरी केली आणि त्यांनी त्यांना जेवढं शक्य आहे तशा प्रकारचा रिपोर्ट दिलेला आहे. परंतु आम्ही तुम्हाला, आम्ही प्रेसच्या माध्यमातून असं अपेक्षित करतो आणि आम्ही तुम्हाला अशी विनंती करतो की तुम्ही या बातमीला मोठं कव्हरेज द्या. तुमच्या आमच्यासारखे ऑर्डिनरी लोक याच्यामध्ये गुंतलेले आहेत.
उद्या बिल्डर पैसे घेऊन निघून जाईल. PMRDAच्या ऑफिसरच्या बदल्या होतील. ज्यांनी त्यांच्या आयुष्याची पुंजी साठवून इथे घरं घेतलेली आहेत, उद्या हे प्रकरण आलेलं आहे टाउनशिप. आणि जरी त्यांनी रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट, म्हणजे आत्ता आलेले रूल पूर्वी डेव्हलपमेंट झालेल्या याला लागवायचे म्हटले तरी सुद्धा ते लागू होत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे अनियमितता आणि इलिगॅलिटी झालेली आहे. मी तुम्हाला जेव्हा आता मॅप शेवटी दाखवतो तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्यांनी 1 एकर जागा सुद्धा मोकळी सोडलेली नाहीये. ज्या ठिकाणी त्यांना 35 एकर जागेमध्ये का गार्डन आणि प्लेग्राऊंड द्यायच्या होत्या, 1 एकर सुद्धा नाही. आणि ते आम्हाला आता सांगतायत, PMRDA लोकांना सांगताय की UDCPR 2020 मध्ये त्यांना या परवानग्या मिळाल्यात, त्या परवानग्या मिळाल्यात, त्याच्या आधारे ते आता नंतर करतील. 2012 पासून 2022 पर्यंत त्यांना परवानगी होती टाउनशिपची. 2021 पर्यंत ते STP 2005 regulation खाली होते. ते जे रेग्युलेशन आहे स्पेशल टाउनशिप प्रोजेक्ट 2005, त्याच्या अंडर त्यांनी घरं बांधली, त्याच्या अंडर त्यांनी टाउनशिप डेव्हलप केली, त्याच्या अंडर त्यांनी 175 एकर डेव्हलप केले. असं असताना ते आता म्हणू शकत नाही की आम्हाला आता रूल बदलले आहेत, त्याच्यामुळे आम्ही आता काही करणार नाही. अशी अपेक्षा होती गव्हर्नमेंटची की त्यांनी हे गार्डन्स, प्लेग्राऊंड आणि बागा या सगळ्या या कालावधीमध्ये डेव्हलप करून लोकांना द्यायला पाहिजे. ते तर राहिलंच बाजूला. त्या जागा मोकळ्या सोडण्यापेक्षा त्याच्यावरती त्यांनी घरं बांधून लोकांना विकली आहेत. हा जो महत्वाचा, जो मोठा प्रॉब्लेम त्यांनी करून ठेवला आहे PMRDAच्या बिल्डिंग डिपार्टमेंटच्या संगनमताने, तुम्ही याला प्रसिद्धी द्या कृपा करून, तुम्ही या लोकांच्या निदर्शनाला आणून द्या, म्हणजे निदान ह्याच्या पुढे लोक इथे घरं घेणार नाहीत आणि त्यांचं होणारं नुकसान टाळता येईल. आणि मी तुम्हाला आता मॅप दाखवतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.
त्यांनाही धरायला लावा.
याला माझ्याकडे असे 10 मॅप ह्याच्यामध्ये आहेत जे 2012 पासून 2025 पर्यंत PMRDA sanction केलेले आहेत. याला PLU म्हणतात, that is called projected land use.
बिल्डर हा प्लॅन सबमिट करतो आणि PMRDAचे बिल्डिंग डिपार्टमेंट तो पास करतो. हा 2025चा मॅप आहे. 2013च्या मॅपमध्ये मागच्या वेळेला मी सांगितलं होतं, दाखवलं होतं, त्याच्यामध्ये ह्यातला रूल प्रमाणे ह्यातला निम्मा पोर्शन हिरवा आहे, जो कंपल्सरी त्यांना ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 20% म्हणजे 35 एकर बागा आणि गार्डन दाखवलंय 2000 सुरुवातीच्या मॅप. हा जर तुम्ही हा बघितला तर या पिवळ्या जागा ज्या आहेत त्या बिल्डिंग्ज आहेत, त्या निळ्या जागा ज्या कमर्शियल बिल्डिंग्ज आहेत. हे जे थोडंफार हिरवं दिसतंय हा डोंगराळ भाग आहे, ज्याच्यामधला स्लोप 1:5 म्हणजे असा स्लोप आहे की जो कट करायला परवानगी नाही, तरी ते अनधिकृत कट करतायत. आम्ही कमिशनरला सांगितलं, तुम्हाला तुमच्या रेकॉर्डला आहे, नसेल तर मी देतो. आमच्याकडे कपाट भरून याचा रेकॉर्ड आता आहे फॉरेस्टरचा. मी तुम्हाला 2011 सालचे सुरुवातीचे कॉन्टूर प्लॅन देतो, तुम्ही येऊन बघा, कम्पेअर करा. तुमच्याकडे त्यावेळेचे सॅटेलाइट पिक्चर असतील, तुम्ही कम्पेअर करून बघा आणि आत्ताची परिस्थिती बघा. हा सगळा इथला डोंगर त्यांनी कापलेला आहे, सरसकट इथे घरं बांधलेली आहेत. आणि आता तर तुम्हाला दिसेल हा जो हिरवा भाग आहे हा सगळा डोंगराळ भाग आहे. ह्याच्यामध्ये जे मध्ये मध्ये हे एखादं गाव दाखवलं असेल त्याच्यामध्ये ते ग्राउंड म्हणून दाखवतात, ते ग्राउंड नाहीये. प्रत्येक सेक्टरमध्ये युनिफॉर्म इथे सहा सहा मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, आठ आठ, आता किती झाल्या त्या 6 2 9 11 बिल्डिंग आहेत, 12-12 मजली, ऑल हायलँड. प्रत्येक सेक्टरमध्ये टाउनशिपच्या एका एका क्लस्टरमध्ये त्यांना कंपल्सरीली ओपन स्पेसेस ठेवणं गरजेचं आहे आणि ते या 20%पेक्षा 35 एकरपेक्षा जास्त हे ॲडिशनल असलं पाहिजे, त्याचा आणि 35 एकरचा संबंध नाही. परवा ज्या वेळेला हे परत मीटिंग इन्स्पेक्शन आले होते तेव्हा बिल्डरची माणसं त्यांना या जागा दाखवते, बघा आम्ही इथे हे गार्डन, इथे थोडंसं गार्डन केलंय हा लहानसं. त्यावेळेला मी त्यांना सांगितलं की हे बघा, हे कसं आहे माहिती का, झोपलेल्याला उठवता येतं. PMRDAचा अधिकारी जर झोपेचं सोंग करत असतील तर त्यांना उठवणं फार अवघड आहे. तरी मी त्यांना त्यावेळेला सांगितलं, तुम्ही हे तुम्हाला सांगताय सगळं चुकीचं आहे, तुम्हालाही माहिती आहे. या सगळ्या जागा ज्या आहेत त्या mandatory open spaces required to be developed in each cluster. प्रत्येक क्लस्टरमध्ये त्या मॅन्डेटरी डेव्हलपमेंट, त्याचा टाउनशिपच्या 35 एकर बागा गार्डन प्लेग्राऊंडशी संबंध नाही, त्या एक्स्ट्रा आहे. आणि त्या एक्स्ट्रा जागेमध्ये आता ही जी जागा आहे, हे मोठं प्लेग्राऊंड होतं, त्या जागेमध्ये कोहिनूर कन्स्ट्रक्शन आता मोठ्या बिल्डिंगा बांधल्या. तुम्ही जर तिथे येऊन बघितलं तर मी तुमच्यावरती फोटो शेअर करतो, 5-5 पोकलँड आणि JCB तिथे काम करतात, जवळजवळ 100-100 माणसं रोज तिथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत कामं करतात कोहिनूरच्या नावाने. आहे जागा टाउनशिपची. हे पण मस्ते साहेबांनी मान्य केले की हे चुकीचं आहे, हे इलिगल आहे, पण म्हणून तुम्ही ऍक्शन घ्या ना. त्यामुळे आम्ही आता UD डिपार्टमेंटला कळवलं. त्यांनी 6 तारखेला UD डिपार्टमेंटला हे पत्र दिलेलं आहे, तुम्हाला मी त्याची कॉपी दिली आहे. मी मस्ते साहेबांना आत्तापर्यंत 3 वेळा विचारलं, तुम्हाला काही उत्तर आलं का?
मी मसे साहेबांना आतापर्यंत तीन वेळा विचारलं की साहेब, तुम्हाला काही उत्तर आलं का? तुम्ही ही माझ्या अशी RTI मध्ये शेअर केलेली कॉपी आहे. मी RTIचं ऍप्लिकेशन करतो, मला ते उत्तराची कॉपी द्या. आता त्यांच्याकडून उत्तर नाही. आपण माझी अशी आपल्याला आणखी एक विनंती आहे.
I've written 10 emails.
हा, he also written so many emails. माझी अशी तुम्हाला, सी, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मसे साहेबांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य द्यायचा प्रयत्न केला, मी नाही म्हणत नाही. त्यांनी हिअरिंग घेतलं, त्यांनी इन्स्ट्रक्शन दिल्या, पण हे तितकंच खरं आहे की त्यांच्या बोलण्याला आम्हाला असं दिसतं की त्यांच्या सहकारी त्यांना सहकार्य नाही. आता whether they will admit this to you, I don't know, पण he has admitted to us. मी त्यांना विचारलं, अहो, पण 8-8 महिने तुम्ही घेता, तुम्ही मला एक महिन्यात ऑर्डर द्या म्हणून सांगितलं होतं, रिपोर्ट द्या म्हणून सांगितलं होतं, 8 महिने झाले. मी 70-70 80 वेळा इथे येतोय. आम्ही सकाळी 11 वाजता येतो, रात्री 9 वाजता जातो. आम्ही सगळे सिनियर सिटीजन आहोत. तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना सांगून आयच्या ऑर्डर लगेच काढली पाहिजे म्हणून? त्या सगळे आता कसं झालंय, त्या सगळ्यांचे हात अडकले, त्यांना आता एस्केपला जागा नाहीये. अशा प्रकारचं काम इतकं सिस्टमॅटिकली आणि प्रूफ माझ्याने मान्य केलं, आजपर्यंत कोणीच केलं नाही. त्यामुळे ऍक्च्युली ही thank us आणि UD department also thank us, UD department also thank us saying that हा महत्वाचा आहे. सगळे तुम्ही हे मुद्दे आमच्या लक्षात आणून दिल्यामुळे तुमचंच नाही, बाकीच्या टाउनशिपचा सुद्धा फायदा होईल. पण केव्हा होईल हे सगळं? यांनी जे बिल्डिंगना बांधून थर्ड पार्टी इंटरेस्ट म्हणतात, म्हणजे लोकांचे त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण केल्यानंतर कोर्टापुढे किती मोठा अवघड प्रश्न निर्माण होतो की बिल्डरला 2-5 कोटी रुपये फाईन करायचा आणि आमच्या कायमच्या जागा काढून घ्यायच्या. आम्ही काय भुगावरनं संभाजी पार्कमध्ये आमच्या मुलांनी जायचं ट्रॅफिक मधून संध्याकाळी गार्डनमध्ये खेळायला. त्यावेळेला असं होईल की लोकांना लोकांची घरं पाडायची की यांच्या बागा द्यायच्या? आणि ह्याच्याच करता त्यांचे प्रयत्न चालले आणि ज्याला PMRDAच्या अधिकाऱ्यांची साथ आहे, खुश आहे की बांधा, लवकरात लवकर बांधा आणि विका. तुम्ही आज जमलं तर तुम्ही मसे साहेबांना कॉन्टॅक्ट करा, तुम्ही त्यांची वेळ मागून घ्या आणि तुम्ही त्यांची बाईट घ्या आणि त्यांना हे मी आता उपस्थित केलेले प्रश्न विचारा. आणि जर मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, याच्यातलं एक जरी वाक्य चुकीचं असेल ना, तर त्यांनी प्रूव्ह करून दाखवा. त्यांनी काय बिल्डरनी प्रूव्ह करून दाखवा. पण अशी सवय आहे की असं काही झालं की हे सगळं चुकीचं आहे, हे खोटं आहे, आम्ही यांच्यावरती आबरू नुकसानीचा दावा दाखल करू. तुमच्या माध्यमातून मी परांजपेंना आत्ता सांगतो, त्यांनी जरूर आबरू नुकसानीचा दावा दाखल करावा. मग त्यांनी खोटा दावा दाखल केला म्हणून आम्ही त्यांच्यावरती करू. जर आम्ही सगळ्या प्रकारचे पुरावे देऊन जर बोलत असलो तर तुम्ही पुराव्यानिशी आम्हाला कशा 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 अशा धमक्या देता? त्यांनी की तुम्ही, आम्ही तुमच्यावरती आबरू नुकसान दावा दाखल करू, आम्ही तुम्हाला सुप्रीम कोर्टापर्यंत घेऊन जाऊ, आम्ही 2-4 कोटी रुपये बाजूला ठेवू, आमच्याकडे 8-8 लॉयर्स आहेत, अशा प्रकारची वक्तव्य ते करतात.
मला वाटतं आता आणखीन काही सांगण्यासारखे राहिलेलं नाहीये आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. आणि हा.